पूर्ण राज्य आणि देश दुखावलेला आणि आज आपण आलं पाहिजे म्हणून आम्ही परवा ठरवलं की आपण राजकोट किल्ल्यावरती जायचं, पाहणी करायची, भेट घ्यायची, दर्शन घ्यायचं आणि ते आम्ही घेतलं. परंतु इथे चर्चा करताना इथल्या बांधवांचं असं म्हणणं आहे काही काही की तो जो स्मारक आहे, छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे तो त्याच्यात काही मिलावट आहे त्या पुतळ्यामध्ये, म्हणजे फायबरची हा, ते नसून त्यामुळे काय असं शंका व्यक्त केली. आता ते सरकारनं बघितलं पाहिजे ते खरं आहे का कसं आहे. दुसरं त्यांचं एक असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो, मग पूर्वेकडे पडायला पाहिजे स्मारक पडलं तर ते पश्चिमेकच कसं पडलं, म्हणजे ह्या आता शंका आहे. त्याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे. याची बारकाईने चौकशी सरकारनं केली पाहिजे की सत्यता काय आहे आणि तो कॉन्ट्रॅक्टर ते कोण कोण आहेत ना त्यामधले आदले हे सोडले नाही पाहिजे. माझं तर सरळ म्हणणं आहे कायद्यात बदल केला पाहिजे. महापुरुष कोणचे असो, जर असं काय घडलं ना त्याला आयुष्यभर जेलमध्ये सडला पाहिजे. 5 दिवस मध्ये गेला आणि 6व्या दिवशी घरी आला हे नसलं पाहिजे. सरकारचा इतका बारीक वॉच महापुरुषांच्या स्मारकाबद्दल राज्यात असला पाहिजे, देशात पण असला पाहिजे. फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये. कोणी काय शंका उपस्थित केल्या म्हणून त्यात ग्राह्य धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम करू, ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय आणि पळून जातो कसं काय. कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कोणी नेता फिता बी असं एखादा मध्ये, कोणी तातडीनं करून घेतलंय का, काय कोणत्या नेत्यानं तातडीनं करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येतंय जाणून बुजून, असंही शोधलं पाहिजे. परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली, दर्जेदार काम करायचं नाही, तो कायम जेलमध्ये चढला पाहिजे. महाराष्ट्र बघतोय तुम्ही राजकारण करायला, दोघंही विरोधी पण ना सत्ताधारी पण. महाराष्ट्र बघतोय, तुम्हाला वाटत असेल तुम्ही लय शहाणे आहे, तुम्ही एकमेकावर चिखलफेक करताय, आरडाओरडा करताय. छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका, नसता जनता तुमचा कार्यक्रम लावणार आहे, आता सोडणार नाही, कारण तुम्ही उघडे पडायला.
राजरत्न डॉक्टर आंबेडकर देखील आहेत आणि
अरे ऐका, त्या दिवशी झालेला राडा, त्या दिवशी झालेला राडा आणि राजकारण याच्याबद्दल म्हणजे तुम्ही इथं आलात, तुम्ही काही घोषणा म्हणजे घोषणा येताना पण कार्यकर्त्यांना सांगितलं की राजकीय घोषणा किंवा समाजाच्या घोषणा कोणत्याही द्यायच्या नाहीयेत.
तुमची काय प्रतिक्रिया असेल या संदर्भात? कारण याच ठिकाणी सगळं दोन्ही.
तर राडाने आता हे सगळं गणित त्याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आम्ही जनतेचं दैनंदिन जीवनातलं अडीअडचणी जाणणारे लोक आहेत, त्याच्यामुळे आम्हाला इथं घोषणा द्यायच्या नाही का, म्हणून आम्ही सांगताना सांगितलं इथं कुठल्याही घोषणा द्यायच्या नाहीत, ना राजकारणाच्या नाही, ना कोणत्या नाही, ना कोणत्या नाही. छत्रपती शिवरायांच्या बद्दल द्यायचं त्यांचं ते फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी, मग त्यात कोणी असो, ती कोणी विरोधी पक्ष असो, सत्ताधारी असो, फक्त छत्रपतींचा वापर यांना सत्तेसाठी करायचा आहे. यांना दुःखच नाहीये, यांना जर दुःख असतं, यांच्या जर भावना दुखावल्या असत्या, यांना जर अपमान वाटला असता तर यांनी राडे नसते केले, याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असतं. कारण इथं स्मारक सुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे. तातडी शब्द वापरण्याऐवजी दर्जेदार, वेळ लागला तरी चालत, मग स्मारक असं झालं पाहिजे इथलं, हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठं परंतु ते टिकाऊ.
इथलेच मंत्री म्हणतायत चांगल्यातून वाईटातून चांगलं होईल असं केसरकर साहेब म्हणतायत.
काय राजकीय शब्द असते त्यांचे मला
आपल्या सोबत आहेत. काय नेमकी चर्चा झाली? आपण पुतळा पाहणी करत होतो एकत्रित.
नाही नाही नाही, इथं कशी चर्चा होईल, ते संदर्भ इथं नको जोडायला. ते बघा, आणि ते म्हणले मला यायचं, म्हणलं चला, आपल्याला सरळ असतंय, चला म्हणलं चल जाऊ की. इथं येणं म्हणजे हे बघा, या देशातल्या प्रत्येक माणसाच्या भावना दुखावल्या. इथं राजकीय चर्चा आमची काही होऊ शकत नाही ना, आमचा तो काही विषय पण नाही. ते माणूस आहे, मी माणूस आहे, आम्हाला दोघांना दुःख झालं, असंच राज्याला आणि देशाला झालं, सगळे येत आहेत तिकडे.
पाटील, राजकीय म्हणजे लोक जे म्हणतायत, आत्ताचा जो प्रश्न होता डबल मी रिपीट विचारतोय की वाईटातून चांगलं होईल म्हणजे वाईट करण्याचाच हेतू राजकीय म्हणजे पुढाऱ्यांचा होता.
शोध तिथं येतोय विषय, मला याच्यात फक्त राजकारण नाही करायचं. चल, धन्यवाद.
साहेब, फक्त एक प्रश्न सोशल मीडियावर असं विचारलं जातंय, जे विरोधी पक्ष नेते किंवा सत्ताधारीमध्ये लोक इथे येत आहेत, तर ते 8 महिन्यापूर्वी इथे आले असते, आज स्मारक बाबतीत घडली घटना म्हणून असं या ठिकाणी बघायला येत आहे, पण 8 महिन्यापूर्वी आले असते जर पाहणी केली असती तर हा प्रश्न सुटला असता. सोशल
अरे आले म्हणून काय झालं म्हणा, कुणी आला तरी, सत्ताधारी काय आला, विरोधक आला, आला म्हणून काय झालं? तुम्ही रोज इथं झोपत होते, काय उपयोग झाला मग? मग असं जमन का? असं नसतो. दुःखित घटना झाली, माणूस इथे येणार आहे, सत्ताधारी पण येणार आहे, विरोधक पण येणार आहे, गोरगरीब पण येणार आहे, शेतकरी येणार आहे, इथले सगळे येणार आहेत. मग आला मग अशी भाषा वापरत असतात का कुणाला? आणि मग तर आम्हाला प्रश्न विचारले होते, वेगळे वेगळे उद्घाटन करून गेले मोदी, त्यांचा काय दोष? जिथं मी राजकारण करायचं म्हणून करत नाही, जिथं सापडला की सोडित नाही. इथं आमच्या भावना दुखावल्यात, आमच्या पुतळ्याचं बघा, तुमचं राजकारण बंद करा, आमच्या स्मारकाचा शोध लागला पाहिजे, काय झालंय, कसं घडलंय, त्याच्यामध्ये खरंच काही मिक्स केलेलं होतं का, ते कॉन्ट्रॅक्टर कुठे आहे, त्याने दर्जेदार काम केलं का, इतक्या थोड्या दिवसात काय केलं, हे सगळ्या प्रश्नाचे उत्तर देऊन त्याला कायमच्या जेलमध्ये टाकायचं. बाकीचे चिखलफेक करून तुम्ही नाटकं राजकारणासाठी करायचे नाही. छत्रपतीचा वापर करून ते महाविकास आघाडी असू ते महायुती असू, नीट राहायचं नसता महाराष्ट्रातली जनता पुरी तुमच्या मागे लागणार. तुम्हाला वाटत असेल आता मजेत चाललंय, तुमच्या तुमच्यात आंदोलन उभा करताय म्हणजे आम्ही जिरू, भाषा कळते ना दोघांना पण. तुम्हाला वाटत असेल आम्ही दोघ जण आंदोलन करून जिरू, ह्यो विषय जिरत नसतो. आम्ही आहेत ना शिल्लक महाराष्ट्रातले देशातले जनता, आणखी तुम्हाला दोघाला जिरून देणार नाहीत आम्ही, कारण तुम्ही राजकारण करून सत्ता भोगायचं काम करू नका माझ्या छत्रपतींच्या नावावर.
दादा दादा, असं वाटतंय का बांधकाम मंत्र्यांच्या
दादा, ह्या सगळ्यांच्या विरोधात आता तुम्ही तिसरी आघाडी उभारणार का?
नाही नाही, राजकीय बोलणारच नाही इथं, मी राजांच्या चरणी आलोय.
दादा दादा बांधकाम मंत्र्यांच्या स्वीय सहाय्यकाचा मित्र आणि मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मित्र अशी त्या एक नंबर आरोपीची ओळख झालेली आहे. यामध्ये त्याला कुठेतरी वेळ काढूपणा केला जातोय का?
तो पंतप्रधानाचा पाहुणा असला तरी जेलला कायमचा सडला पाहिजे, एवढं जनतेला माहित. याचा मित्र आणि त्याचा मित्र आणि मित्र कोणाचे मित्र खतरावर इथं राज्य चालत नाही किंवा जनता चालत नाही. तुमचे कोणाचे मित्र असतील, हित समज नसतील ना, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. आमच्या भावना दुखावल्या त्याच्यामुळं तो जेलला पाहिजे आणि कायम सडलेला पाहिजे. चला, धन्यवाद दादा.
छत्रपती शिवाजी महाराज.